नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित BhagwanBuddha आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग नऊ, जागरूकता, अप्रमाद आणि वीर्य. जेव्हा अप्रमादी प्रमादास जिंकतो तेव्हा तो शोकमुक्त होऊन शोकग्रस्त मानवजातीला प्रज्ञेच्या प्रसादावर चढून अशा तऱ्हेने पाहतो, ज्याप्रमाणे कोणी पर्वत शिखरावर चढलेला बुद्धिमान माणूस खाली दरीमध्ये असलेल्या मूर्खांकडे करुणामय दृष्टीने बघतो. प्रमादी लोकांमध्ये अप्रमादी, निद्रितांमध्ये जागृत अशा प्रकारे मागे टाकून पुढे निघून जातो, ज्याप्रमाणे उमदा घोडा जसा दुर्बल घोड्याला मागे टाकून पुढे जात असतो. प्रमादाला अधीन होऊ नका, कामभोगामध्ये फसू नका. अप्रमादी माणसालाच ध्यानाचा लाभ मिळतो. दक्षता अमृत आहे, अविचार मृत्यूसारखे आहे. अप्रमादी हे कधीच मरत नाहीत, उलट प्रमादी हे मृतवतच असतात. इतरांचा हेतू कितीही मोठा असला तरी आपल्या जीवनाच्या हेतूपासून विचलित होऊ नये. एकदा आपला उद्देश स्पष्ट झाला की निग्रहाने त्याला धरून ठेवावे. अप्रमादी बना, प्रमादाला दूर पळवा. सम्यक मार्गाचा अवलंब करा. जो या जगात सम्यक मार्गाचा अवलंब करतो तो खरोखरच सुखी असतो. प्रमाद एक कलंक असतो. सतत प्रमाद करणे हा चरित्रावरील डाग होय. सतत प्रयत्न आणि सहाय्याने शरीरात घुसलेल्या प्रमादरूपी विषारी बाणाला उपटून काढा. प्रमादात फसू नका, विषयोपभोगात फसू नका. अप्रमत्त आणि ध्यानी राहून विपुल सुख संपादन करा. जो कोणी अप्रमादयुक्त माणूस जागरूक राहतो, जर तो स्मृतिमान आहे, जर त्याचे आचरण शुद्ध आहे, विवेकाने वागणारा आहे, तो संयमी आहे व त्याचे आचरण धर्मानुसार आहे, तर अशा पुरुषाचे यश सारखे वाढत असते. उपभाग दहा, सुख दुःख, दान आणि दया.
दारिद्र्य हे दुःखाचे उगमस्थान आहे, परंतु दारिद्र्य संपले की सुख लाभेलच असे नाही. उच्च राहणीमानावर नव्हे तर उच्च आचरणावर सुख अवलंबून असते. हाच बौद्ध जीवन मार्ग होय. भूक हा एक भयंकर रोग आहे. आरोग्य हा सर्वश्रेष्ठ लाभ होय. समाधान हे सर्वश्रेष्ठ धन होय. विश्वास हे सर्वश्रेष्ठ नाते होय आणि निर्वाण हे सर्वश्रेष्ठ सुख होय. वैरी लोकांच्या मध्ये राहूनही अवैरी बनून आम्ही सुखपूर्वक राहू. व्याधीग्रस्त समाजात स्वतःचे आरोग्य राखून आम्ही सुखपूर्वक राहू. लोभी माणसात आम्ही निर्लोभी राहून सुखाने राहू. शेताचे जसे व्यर्थच्या तणाने नुकसान होते त्याप्रमाणे काम, राग हे दोष जनतेस कष्ट देतात. म्हणून वीतराग पुरुषांना दिलेले दान महान फलदायी होते. शेताचे जसे व्यर्थच्या तणाने नुकसान होते त्याप्रमाणे प्रमादाने जनतेस कष्ट होतात. म्हणून गर्वरहित पुरुषांना दिलेले दान महान फलदायक होते. धम्मासाठी केलेले दान हे सर्वश्रेष्ठ दान असते. धम्माचे माधुर्य सर्व माधुर्यात श्रेष्ठ असते. धम्मापासून होणारा आनंद हा सर्व आनंदात श्रेष्ठ असतो. विजयातून वैर उत्पन्न होते, कारण पराजित दुःखी राहतो. जो जयापराजयाची भावना सोडून देतो तो समाधानी वृत्तीने सुखी राहतो. कामासारखा दुसरा अग्नी नाही, घृणेसारखा पराजय नाही, शरीरासारखे दुसरे दुःख नाही, शांतीसारखे सुख नाही. इतरांच्या कमीपणाकडे किंवा त्यांनी काय केले न केले इकडे बघू नका. आपल्यातील कमीपणा किंवा आपण काय केले न केले यावर लक्ष ठेवणे अधिक चांगले. जो विनयशील आहे, जो चित्तशुद्धी इच्छितो, जो अनासक्त आहे, एकांत प्रिय आहे, जो विवेकशील आहे, जो पवित्र जीवन व्यतीत करू इच्छितो, त्याचे जीवन नेहमीच खडतर असते. या जगात कोणी असा माणूस आहे का जो त्याला कसलेही दूषण देण्याचा अवसर देत नाही? ज्याप्रमाणे तेजस्वी घोडा आपल्या स्वाराला चाबूक मारायला अवसरच देत नाही. कोणाशीही कठोरतेने बोलू नका.
दुसरेही तसे प्रत्युत्तर देतील. क्रोधयुक्त वाणी दुःखकारक असते. कोणावर तुम्ही आघात केला तर प्रत्याघात होईलच. रथाच्या चाकाला जशी खीळ ठोकण्याचे महत्त्व असते, त्याप्रमाणेच या जीवनाला स्वातंत्र्य, नम्रता, सदिच्छा, निस्वार्थीपणा यांचे महत्त्व आहे. हाच बौद्ध जीवन मार्ग होय. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. साधू साधू साधू. नमो बुद्धाय.